बांगलादेशच्या सत्ताधारी पक्षाचे खासदार अन्वारुल अझीम अनार काही मेडिकल ट्रीटमेंटसाठी भारतात येतात. ते भारतात आपल्या मित्राकडे पोहोचतात, डॉक्टरांकडे जाण्यासाठी त्या मित्राच्या घराबाहेर पडतात, पण आठवडा संपतो तरीही ते ना माघारी परततात ना त्यांच्याबद्दल काही बातमी येते. यांचा आठवडाभर शोध लागत नाही आणि अचानक कळतं की त्या खासदाराचं अपहरण झालं. त्याच्या काहीच दिवसांनी त्या खासदाराची हत्या झाल्याचा दावा केला जातो. एका सत्ताधारी पक्षाच्या खासदाराचं अपहरण होतं, त्यांची हत्या होते, पण मृतदेह समोर येत नाही. या हत्येचा तपास करण्यात भारत आणि bangladesh या दोन्ही देशांचे पोलीस कामाला लागतात. या तपासातनं रोज नवे खुलासे केले जात आहेत. या प्रकरणाला कधी सोन्याच्या तस्करीचं वळण लागतं तर कधी हनी ट्रॅपचं. पण तपासाच्या शेवटी एक धक्कादायक सत्य समोर येतं. ते सत्य म्हणजे खासदार अझीम अनार यांचा त्यांच्याच मित्राने केलेला, अगदी थंड डोक्याने केलेला खून. प्रकरण घडवून आणायचंच होतं तर मग त्या मारेकऱ्याने बांगलादेशी खासदाराची भारतात येऊन हत्या का केली? हे संपूर्ण केस काय आहेत पाहूयात. ही केस समजून घेण्याच्या आधी हे अन्वारुल अझीम अनार कोण होते हे सांगते. तर अन्वारुल अझीम अनार हे बांगलादेशच्या पंतप्रधान शेख हसीना यांच्या अवामी लीग पक्षाचे खासदार होते. त्यांनी 2014, 2018 आणि 2024 मध्ये झेनेदह या मतदारसंघातनं निवडणूक जिंकली होती. हा भाग म्हणजे झेनेदह भारत bangladesh सीमेला लागून आहे. त्यांचा हा मतदारसंघ गुन्हेगारीसाठी ओळखला जातो. याच गुन्हेगारी क्षेत्राच्या खासदार अनार देखील संपर्कात आले होते. 2008 मध्ये इंटरपोलने अनार यांच्या विरुद्ध शस्त्रे आणि स्फोटकांसह अनेक गुन्हेगारी प्रकरणांमध्ये नोटीस जारी केली होती. पण 2014 मध्ये खासदार झाल्यानंतर त्यांना सर्व आरोपांमधून मुक्तही करण्यात आलेलं. पण अलीकडेच ते चर्चेत आलेले जेव्हा त्यांच्या बेपत्ता होण्याच्या बातम्या आल्या. सत्ताधारी पक्षाचा एक खासदार गायब होतो यावरून सगळीकडेच आश्चर्य व्यक्त केलं गेलं. खासगी दौरा असल्याचं सांगत अझीम अनार हे 12 मे रोजी भारतात आले. कोलकात्यामधील बडानगर या भागात त्यांचा मित्र गोपाल बिस्वास यांच्या घरी मुक्कामाला थांबले. दुसऱ्या दिवशी म्हणजेच 13 मे रोजी दुपारी डॉक्टरांची भेट घ्यायची आहे, त्यांना भेटून रात्रीच्या जेवणापर्यंत परत येतो असं म्हणत खासदार अनार हे घराबाहेर पडले. बडानगर भागातल्या बिधान पार्कमधील कलकत्ता पब्लिक स्कूल समोरनं त्यांनी टॅक्सी पकडली आणि तिथून निघून गेले. त्याच संध्याकाळी खासदारांच्या मोबाईलवरनं त्यांचे मित्र गोपाल बिस्वास यांना एक मेसेज येतो, एक अर्जंट काम आलंय तर मी दिल्लीला जाऊन येतो. पुन्हा 15 मे रोजी बिस्वास यांना अनवर यांच्याकडनं आणखी एक मेसेज येतो की मी दिल्लीत पोहोचलोय आणि VIP लोकांसोबत बिझी आहे, मला सारखं सारखं कॉन्टॅक्ट करू नका, अशी सूचनाही त्या मेसेजद्वारे ते मित्राला करतात, तसेच त्यांच्या PA ला देखील करतात. 11 ते 15 मे या 4 दिवसात खासदार अनार यांच्यासोबत थेट कॉन्टॅक्ट होत नाही. याच दरम्यान त्यांची मुलगी देखील सातत्याने वडिलांना कॉन्टॅक्ट करायचा ट्राय करते, पण तो कॉन्टॅक्ट होत नाही. काही काळ वाट पाहून शेवटी 18 मे रोजी अनार यांचे मित्र गोपाळ बिस्वास हे पोलिसांमध्ये जातात आणि खासदार बेपत्ता झाल्याची तक्रार करतात. तक्रार दाखल होताच खासदार अनार यांचा शोध सुरू होतो. याच दरम्यान अनार यांचं कुटुंबीय बांगलादेशच्या पंतप्रधान शेख हसीना यांच्याकडे मदत मागायला जातं. इकडे तपासाला वेग येतो. भारत आणि बांगलादेश या दोन्ही देशांचे पोलीस कामाला लागतात. विशेष तपास पथक स्थापन करण्यात येतं. हा तपास सुरू असताना 20 मे रोजी पश्चिम बंगाल पोलिसांना परराष्ट्र व्यवहार मंत्रालयाकडनं पश्चिम बंगाल सरकारच्या चौकशीकडे लक्ष देण्याची सूचना मिळते. 22 मे रोजी खासदार अनार यांच्या हत्येची माहिती मिळते आणि आधी स्थानिक पोलीस करत असलेला हा तपास CID कडे सोपवला जातो. याच तपासात खासदार अनार यांच्या हत्येचं कनेक्शन लागतं ते म्हणजे सोन्याच्या तस्करीसोबत. त्याचं कारण म्हणजे बांगलादेशमधल्या माध्यमांनी या हत्येमागे सोन्याची तस्करी कारणीभूत असल्याचा संशय व्यक्त केलाय. खासदार अझीम अनार आणि बांगलादेशी वंशाचा अमेरिकन नागरिक मोहम्मद अख्तरुज्मा शाहीन हे दोघेही मिळून कोलकाता शहरातनं सोन्याची तस्करी करत असल्याची माहिती या तपासातनं समोर येते. खासदार अनार आणि शाहीन हे दोघेही बालपणापासूनचे मित्र असतात. दोघे मिळून बऱ्याच काळापासून सोन्याची तस्करी करतात असा दावा या तपासातनं समोर येतोय. सोन्याच्या तस्करीच्या डीलवरून दोघांमध्ये व्यावहारिक भांडणं सुरू होती. याच भांडणाला वादावादीला कंटाळून मोहम्मदने खासदार अझीम अनार यांच्यासोबतचे व्यावसायिक संबंध संपुष्टात आणले होते. इतकंच नाही तर या भांडणाच्या रागातनं खासदाराची हत्या करण्याचं प्लॅनिंगही त्यांच्याच मित्राने म्हणजे शाहीनने केलं होतं. त्याने अमानुल्लाह नावाच्या व्यक्तीला खासदार अझीम अनार यांच्या हत्येसाठी 5 कोटींची सुपारी दिली होती. ज्या अमानुल्लाह नावाच्या व्यक्तीला या हत्येची सुपारी दिली त्याने या हत्येसाठी मुस्तफिजूर आणि फैसल या नावाच्या 2 व्यक्तींची मदत घेतली होती. या दोघांनीच खासदाराची हत्या केल्याचं तपासात समोर आलंय आणि पोलिसांनी अमानुल्लाह समवेत या दोघांनाही अटक केली आहे. पण तपासात हेही समोर येतंय की शाहीनने जिहाद आणि सियाम या आणखी 2 जणांची या हत्येसाठी मदत घेतली होती. हे दोघेही कुठल्याही पासपोर्ट शिवाय या हत्येसाठी भारतात आले होते. या मारेकऱ्यांनी कोलकात्यामध्ये राहण्यासाठी एक फ्लॅटही भाड्याने घेतला होता. याच हत्या प्रकरणाला हनी ट्रॅपचाही अँगल असल्याचं समोर आलं. या प्रकरणी बांगलादेशच्या पोलिसांनी एका महिलेला ताब्यात घेतलंय. या महिलेचं नाव शिलांती रहमान असं आहे, जी बांगलादेशची नागरिक असल्याची माहिती मिळते. या महिलेच्या माध्यमातून त्या खासदाराला हनी ट्रॅपमध्ये अडकवल्याचा आरोप केला जातोय. शिलांती या हत्याकांडचा मास्टर माइंड असलेल्या अख्तरुज्मा शाहीनची गर्लफ्रेंड आहे. ज्यावेळी खासदार अनार यांची हत्या झाली होती तेव्हा त्या हत्येवेळी शिलांती त्या फ्लॅटमध्ये हजर होती. शाहीन आपल्या गर्लफ्रेंड शिलांतीला घेऊन 30 एप्रिल रोजी कोलकात्याच्या या संजीबा गार्डन जवळ एक डुप्लेक्स फ्लॅट भाड्याने घेऊन राहत होता. खासदार अझीम अनार यांना बांगलादेशातनं कोलकात्याला बोलवण्यासाठी या शिलांतीचा हनी ट्रॅप म्हणून वापर केला गेला होता. या महिलेचा आमिष देऊन खासदार अझीम अनार यांना भारतामध्ये बोलावून घेण्यात आलं होतं आणि नंतर त्यांची हत्या करण्यात आली.
पण ही हत्या घडवून कशी आणली? तर खासदार अनार यांच्याबद्दलच्या सगळ्याच गोष्टींबद्दल त्यांच्या मित्राला म्हणजे शाहीनला माहिती असायची. खासदार अनार कोलकात्यात गोपाल विश्वासच्या घरी थांबलेत, तसेच ते 12 मे रोजी कोलकात्याच्या बाहेर जाणार आहेत हे देखील शाहीनला आधीच माहिती होतं. त्याने हत्येचं प्लॅनिंग केलं. शाहीन 30 एप्रिल रोजी जमान आणि शिलांती सोबत कोलकात्यामध्ये आलेला होता. कोलकात्याच्या संजीबा गार्डन जवळ एक ड्युप्लेक्स फ्लॅट भाड्याने घेतला होता. त्याच प्लॅनमध्ये सामील असलेले सियाम आणि जिहादही आधीच कोलकात्यामध्ये त्या फ्लॅटमध्ये हजर होते. शाहीनने जिहाद हवलदार नावाच्या व्यक्तीला मुंबईहून बोलून घेतलं होतं. 5 कोटी सुपारीमधला काही हिस्सा जिहादचा देखील होता. जिहाद हा व्यवसायाने कसाई आहे. त्याला मृतदेहाचे तुकडे करण्याचं काम दिलं गेलं होतं. जिहादला 2 महिन्याआधीच या कामासाठी हायर केलं गेलं होतं. यासाठी जिहाद मुंबईहून कोलकात्याला आलेला. कोलकाता एअरपोर्ट जवळील एका हॉटेलमध्ये तो थांबला होता. मृतदेहाचे तुकडे करण्यासाठी शाहीनने आधीच धारदार शस्त्रांची खरेदी केली होती. सगळी तयारी झाल्याच्या नंतर 13 मे रोजी हनी ट्रॅपद्वारे त्या खासदाराला संजीबा गार्डन जवळच्या त्या फ्लॅटवरती बोलवण्यात आलं. जेव्हा 13 मे रोजी दुपारी खासदार अनार आपल्या मित्राच्या घराच्या बाहेर पडले तेव्हा त्यांनी एक कॅब पकडली. न्यू मार्केट परिसरातनं आणखी एका बांगलादेशी नागरिकाला आपल्या बरोबर घेतलं आणि नंतर न्यू टाउन मधील त्या फ्लॅटकडे ते निघाले. तिथल्या सीसीटीव्ही फुटेजमध्ये अनार यांच्याबरोबर 2 पुरुष आणि एक महिला फ्लॅटमध्ये शिरताना दिसून आलं. हे नंतर तपासात समोर आलंच. पुढच्या 2 ते 3 दिवसात हे चौघेही फ्लॅटमध्येच राहायला होते. पण जेव्हा जेव्हा 3 दिवसांनी जेव्हा हे सगळे फ्लॅट बाहेर पडले तेव्हा त्यांच्याबरोबर खासदार अनार कुठेही दिसत नव्हते. याच 3 दिवसाच्या काळात खासदार अनार यांची गळा दाबून हत्या करण्यात आली. पण त्यांच्या मृत्यूची पुष्टी करण्यासाठी त्यांच्या डोक्यावरही जड वस्तूने वार करण्यात आले आणि त्यानंतर त्यांच्या मृतदेहाचे तुकडे करण्यात आले. प्लॅनिंगमध्ये सामील असलेल्या आणि पेशाने कसाई असलेल्या जिहादने या मृतदेहाचे तुकडे बनवले आणि ट्रॉली बॅगेत भरले. ते तुकडे वेगवेगळ्या ठिकाणी फेकून दिले. त्यानंतर पोलिसांनी कोलकात्यामधील अपार्टमेंट आणि फ्लॅटच्या आजूबाजूला लावण्यात आलेल्या सीसीटीव्ही कॅमेऱ्यांचे फुटेज चेक केले. पोलिसांना फ्लॅटमध्ये रक्ताचे डाग आढळून आले. याच ठिकाणी अनार यांना शेवटचं पाहिलं गेलं होतं. 13 मे रोजी ते इतर तिघांसह फ्लॅटच्या आत जाताना दिसले. मात्र दुसऱ्या दिवशी फ्लॅटमधून बाकी सगळे बाहेर पडताना दिसत होते, मात्र अनार दिसून येत नव्हते. त्यावेळी त्या आरोपींच्या हातात एक ट्रॉली बॅग दिसून आल्यामुळं अनार यांच्यासोबत काहीतरी गैर घडल्याचा आणि त्यांची हत्या झाल्याचा संशय समोर आला. पोलिसांना अद्यापही मृतदेह सापडलेला नाहीये, पण मृतदेह हे सीसीटीव्ही मध्ये दिसत असलेल्या त्या ट्रॉली बॅगेत असल्याचं स्पष्ट झालं होतं. bangladesh police आणि कोलकाता पोलीस यांच्यातील समन्वयाने कोलकाता पोलिसांच्या सूचनेवरनं bangladesh पोलिसांनी आतापर्यंत या प्रकरणातल्या 3 जणांना अटक केली आहे. आरोपींच्या या जबाबानुसार या मृतदेहाचे लहान लहान तुकडे करून छोट्या छोट्या प्लास्टिक बॅगेत पॅक केले गेले आणि 14, 15 आणि 18 मे रोजी त्या तुकड्यांची विल्हेवाट लावली गेली आहे. या फ्लॅटमधून ब्लिचिंग पावडर आणि इतर रसायनांसह रक्ताचे डाग धुतल्याचे पुरावे देखील पोलिसांना सापडलेत.
याच तपासादरम्यान पोलिसांना फ्लॅटजवळ एक लाल रंगाची कारही सापडली. ती पाहून या कारचा वापर खून केल्यानंतर मृतदेहाची विल्हेवाट लावण्यासाठी करण्यात आल्याचा संशय व्यक्त केला जातोय. पण आरोपीने या मृतदेहाचे तुकडे नेमके कुठे फेकलेत, खासदार अनार यांना मारण्याचा नेमका हेतू काय होता, याच प्रश्नांवरती bangladesh पोलिसांचा दावा असा आहे की या दोघा मित्रांमध्ये व्यावसायिक वैर निर्माण झालं होतं आणि याच वैरापोटी त्यांच्या मित्रानेच खासदार मित्राच्या हत्येचा कट रचला होता आणि अशा प्रकारे बांगलादेशी खासदाराची मर्डर मिस्ट्री सुटली. पण पुढे तपासात आणखी काय धागेदोरे हाती लागतात ते सांगता यायचं नाही. ही स्टोरी तुम्हाला कशी वाटली नक्की सांगा आणि अशाच व्हिडिओसाठी लगावबत्तीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.